बडे बडे सावधान. सुंदर असं संचलन आता आपण बघणार आहोत. त्याचं निरीक्षण पहिल्यांदा मान्यवर करतील. आपण ह्या सर्व NCCच्या विद्यार्थ्यांचं जे काही संचलन आहे त्याचं निरीक्षण करायचं आहे, बघायचं आहे. CSM Yash Memane.
खाली.
मित्रांनो, मी अगोदर उल्लेख केला की हा स्वातंत्र्य दिन जो आपल्याला आज बघायला मिळतोय त्यामागे अनेकांच्या प्राणांची आहुती दिलेली आहे आणि आजही जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे ते स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी म्हणून आपले जवान आपल्या देशाच्या सीमेवरती आजही बलिदान देतात आहे. आणि पुन्हा एकदा त्या जवानांच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही सुद्धा या मातृभूमीच्या रक्षणासाठी तत्पर आहोत. यासाठी हे सगळे NCCचे जवान जे आहेत सज्ज आहेत आणि ते हा देश नक्कीच या भावी पिढीच्या हातामध्ये सुरक्षित आहे अशा प्रकारचा संदेश आपल्या संपूर्ण ह्या कृतीतनं, आपल्या हालचालीमधनं आपल्याला देताना या ठिकाणी दिसून येतात आहे. या संपूर्ण ग्रुपचं संचलन करणारा CSM Yash Memane, sergeant Sahil Santosh Gaikwad, दुसऱ्या ट्रूपचा sergeant Ayush Pandurang Waghchaure, corporal Yash Hemant Kshirsagar, corporal Smit Jadhav, lance corporal Parth Waghchaure, Arthak Jadhav, right marker Bharat Aher. ही संपूर्ण टीम या NCCचं नेतृत्व करतायत आणि आता सर्व सन्माननीय व्यासपीठ या NCCच्या पथकाचं निरीक्षण करण्यासाठी आज जात आहेत. कोणत्याही देशाचं सार्वभौमत्व जर अबाधित ठेवायचं असेल तर त्या देशाची जी तरुण पिढी आहे ती सशक्त असली पाहिजे, ती बलवान असली पाहिजे आणि तरच त्या देशाचं राष्ट्रीय सामर्थ्य जे आहे ते टिकून राहतं. ही जी आपली तरुण पिढी आहे ही नक्कीच अतिशय अतिशय शक्तिशाली आहे. ही फक्त आपल्या शरीरानेच सामर्थ्यवान नाही, तर आपल्या मनाने सुद्धा तेवढीच सामर्थ्यवान आहे. या स्वतंत्र भारताकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर आम्ही त्याला मुळतोड जबाब देऊ, अशा पद्धतीची मनोवृत्ती या NCCच्या पथकामध्ये अगदी प्रथम वर्षापासूनच भिनवली जाते, बिंबवली जाते आणि त्याचं प्रतिबिंब आपल्याला या संपूर्ण त्यांच्या कृतीमधनं दिसून येत आहे. मागे बसलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं सगळ्यांचं लक्ष समोर हवंय, समोर हवंय. यातला प्रत्येक विद्यार्थी हा भारत मातेच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित करण्याची शपथ घेऊनच NCC मध्ये हा दाखल होत असतो. अतिशय कमी वयामध्ये अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होणं ही खरोखरच प्रशंसनीय अशी बाब आहे.
परेड शुरू करने की अनुमति चाहता हूँ. जय दुश्मन।
आपण फोटो पाठवले.
मागचे विद्यार्थी पूर्णपणे पिन ड्रॉप सायलेन्स, फक्त पुढे चाललेल्या कार्यक्रमाचा आनंद घेतील. वरती ड्रोन मधनं तुमची शूटिंग पण होते. संचलन आणि तुम्ही सगळे वरून ड्रोन मध्ये शूट होत आहे.
आमच्या प्रत्येक धमन्यांमधनं वाहणारं रक्त हे या भारत मातेच्या चरणी आम्ही वाहू अशा प्रकारचा संकल्प घेऊन ह्या NCCच्या विद्यार्थ्यांनी NCC मध्ये प्रवेश केलेला असतो आणि त्याप्रमाणे ते प्रशिक्षण घेऊन तयार झालेले आहेत आणि त्याची एक छोटीशी झुळूक आपल्याला ते आपल्या समोर सादर करत आहेत. हे संपूर्ण NCCच्या पथकाचे नेतृत्व करतोय Chef company sergeant major Yash Mevane, sergeant Sahil Santosh Gaikwad याने हा देशसेवेचा वारसा आपल्या पित्याकडनं घेतलेला आहे. Sergeant Ayush Pandurang Waghchaure, corporal Yash Hemant Kshirsagar, corporal Smit Somnath Jadhav, lance corporal Parth Waghchaure, lance corporal Sarthak Jadhav, right marker Bharat Ganesh Aher, pilot Prathamesh Parde, pilot Pranav Godse आणि हा संपूर्ण चमू अतिशय शिस्तबद्ध असं हे संचलन आपल्या समोर सादर करत आहेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हा देश अतिशय सुरक्षित अशा हातामध्ये आहे. या देशाचं स्वातंत्र्य कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि कोणी जर तसा प्रयत्न केला तर आमच्या सीमेवरती जे आमचे देशबांधव त्यासाठी सज्ज आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सुद्धा त्यांच्या हाकेला त्या क्षणामध्ये हो देऊन तयार आहोत, सज्ज आहोत, अशा प्रकारचा संदेश हे संपूर्ण NCCचे कॅडेट आपल्यास देत आहेत. पाहुण्यांना मानवंदना आणि आपल्या प्राणाहून अधिक अशा राष्ट्रध्वजालाही हा NCCचा चमू मानवंदना देत आहेत. या संपूर्ण NCCच्या पथकाला साथ करणारा आमचा वाद्य पथकाचा चमू, त्यांची सुद्धा मेहनत या सगळ्याच्या मागे आहे. खरं तर हा मागचा जो चमू आहे तो प्रथम वर्षाचा, म्हणजे साधारणपणे एक 15 दिवस झाले त्यांना फक्त त्यांची निवड होऊन त्यांची निवड प्रक्रिया अजून चालूच आहे, तरी सुद्धा एक 15 दिवसाच्या ह्या प्रशिक्षणामध्ये त्याने आपल्याला ह्या NCCसाठी वाहून घेतलं आणि सुंदर असं संचलन त्याने सुद्धा सादर केलेलं आहे.
या संपूर्ण चमूच्या डोळ्याकडे जर आपण निरखून बघितलं तर एक प्रकारची वेगळीच आग त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला दिसून येते. अर्थात ते शत्रूसाठी आहे. अतिशय सुंदर असं चंचल यश मेमाने त्याच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ह्या NCCच्या पथकाने सादर केलेला आहे. एक प्रकारची सिंह गर्जना ज्याला आपण म्हणूया, अशा प्रकारचा आवाज 14व्या 15व्या वर्षी अशा प्रकारची देशभक्ती, एक प्रकारचा रोमांच आपल्या सगळ्यांच्या अंगावरती उभी करतोय. लाईट मार्कर भारत आहेर आता कारवाई करतो आहे.
परेड सामने देख। परेड हिम्मत सामने देख। दुश्मन श्रीमान, यहाँ पे परेड समाप्त होती है। जय श्रीमान।
या ठिकाणी CSM यश संचलन समाप्त करण्याची या ठिकाणी विनंती करतोय आणि ती विनंती मान्य झालेली आहे. पुन्हा मी एकदा सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावे. शासकीय आदेशानुसार जी व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा आहे ती आपल्याला घ्यायची होती. पुन्हा एकदा सरकारी कार्यालयाकडनं आदेश आलेला आहे आणि त्यांना त्याचं शूटिंग करायचं आहे. तर पुन्हा एकदा आपण सर्वजण प्रतिज्ञेसाठी उभे राहूयात.